नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवरती तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर बाप्पाचं आगमन झालेलं आहे. आज आहे तिसरा ते चौथा दिवस बाप्पाचं आगमन होऊन आज चार दिवस झाले आणि आज बाप्पा घेऊन आलेले आहेत गौराईला. तर गौराईचं सुद्धा आगमन झालेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते पुढं, व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे. पण बघा आमच्या घरचे गणपती बाप्पा, हे बघा बाप्पा अगदी निवांत असे बसलेले आहेत. समोर नैवेद्य आहे आणि बाप्पाचं सध्या जेवण चालू आहे. तर बघा ग गणपतीसोबत गौराईसुद्धा येतात. तर गौराईचं सुद्धा आगमन झालेलं आहे. तर चला आपण पाहूया गौराईचं आगमन कसं झालेलं आहे. तर गौराईचं सुद्धा इथं आपण भाजी भाकरीचा गौ गौराईला नैवेद्य दाखवलेला आहे. तर प्रत्येकाच्या घरामध्ये गौराईला घरात घेतल्यानंतर किंवा लक्ष्मी घरात आल्यानंतर नैवेद्य दाखवण्याची पद्धत वेगवेगळी असते किंवा प्रत्येकाच्या घरामध्ये प नैवेद्य हा वेगवेगळा असतो. तर आमच्याकडं गौराईला कशा पद्धतीने नैवेद्य दाखवला जातो आणि घरामध्ये कशा पद्धतीने घेतलं जातं ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पुढं व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे. तर इथं बघा, ह्या बघा लक्ष्मी आली, लक्ष्मी आली, सोन्याच्या पावलांनी लक्ष्मी आली. तर बघा गौराईला सुद्धा नैवेद्य दाखवलेला आहे आपण. तर ज्या दिवशी लक्ष्मी येतात त्या दिवशी आपण भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. इथं आमच्याकडे शेपूची भाजी, वरण भात आणि भाकरीचा नैवेद्य आपण गौराईला दाखवलेला आहे. तर सध्या गौराईचं जेवण चालू आहे. छोटासा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा मस्त अशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय एव्हरीवन.